तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा, आजचा दुसरा, म्हणजे काल आलो, काल आम्ही इथंच राहिलो मुक्कामी आणि आतमध्ये चालले बघा भाकरी बनवायच्या. तर ताई भाकरी करतात. मी आता एक रील्स बनवले, इंस्टाला टाकले आमच्या दोघींची. आणि इथं बघा, कृष्णाने आंघोळ इथं केली, त्याला चहा दूध आणि भांग पाडायचं राहिलंय ते तसाच खेळतोय लेकर. ए गोल्या. आणि ही बघा, ही कालच्या धरणा पोरगी असलं भारी बोलते ना, लय भारी बोलते. काही त्याला खवळलं तरी हाण म्हणते काठीने मला, दगडाने हाण म्हणते. आता पप्पा मारतात का तुला? नाही मम्मी, हा मम्मी मारते का? ऐ हा बोला नाच बाबा, आता कुरकुर खायला लागलाय. खा कुरकुर. ए पिहू पडन कृष्णा, पिहू पडन. बाळाची मम्मी त्या पिहू. माझी पिवले काय करतय? कुकून खात. जादू दे बोट चेंबर असं जा लाव हाताला जपू ना कृष्णा, हाताला लाग. तर आतमध्ये काय चाललंय ते दाखवते मी. आणि ह्या बघा, राधाताईंची बहीण, ह्यांना तुम्ही ओळखतच असाल कोणी कोणी.
थोडं थोडं ओळखते, जास्त तुमच्या एवढं नाही ओळखत, थोडं थोडं ओळखते.
असं तरी ओळखत ना राधाताईंची बहीण आहे म्हणून. काय केलं नाही. झाली का आंघोळ पूजा ताई?
तुमचा आहे का कॉल? हा, तुमचा आहे का कॉल?
नाही.
फोन तुमचा आहे?
माझा नाही फोन. माझा फोन माझ्यापाशी आहे.
हे कोणाचा आहे? पांडुदादाचा आहे?
नाही, निलेश दादांचा मोबाईल. तुम्ही का घेतलाय त्यांचा मोबाईल?
त्यांनी दिला माझ्याकडं. हे काहीतरी डाउनलोड व्हायला लागलं.
आयो.
ए, पूजा ताई, आला काय?
अयो, माझ्या नवऱ्याला भाकरी करायला सांगितलं होय.
ए, पूजा ताई,
तुमच्या नवऱ्यानं मला चॅलेंज केलं, मी भाकरी करू.
नवरा काय का पण नशिबाला चांगला
येत नाही का भाकरी? येत नाही का?
मग लय भारी येतो माझ्या नवऱ्याला स्वयंपाक.
त्याला काय आता सांगा, किती पायाच्या बाहेर भाकर घालून दाखवतो.
पाळ्याच्या बाहेर नको.
हा.
पाळ्यातच थाप.
अहो, पीठ तर चांगलं करायला लागले हो.
अयो, इकडं राधा ताई बसले जेवायला.
आपल्याला फक्त भाकरीच थापायच्या आणि भाकरीच खायच्या त्या. भाकरीच करायच्या.
काय राधा ताई? भावाला भाकरी करायला जेवायला बसले.
या किती मोठी भाकर करू सांगा.
भाकरी भावानं बनवा, बाजूला बसून बहिणीनं खावं.
लय मोठी होती दादा ती.
होय ना.
मोठी होती.
अर्धी भाकर खाती, आज मला दोन तर कमीत कमी भाकरी खायच्या त्या.
अयो.
आला कोणी ट्रेनिंग दिलंय हो तुम्हाला?
आई आई जगद्गुरु जननी माता आणि आमचे पिता. हे थोडस खाली असं पीठ घ्यायचं म्हणजे हे होत नाही. ओके, त्याच्यानंतर ही इथं हातात थोडस
भाकर तुटाली म्हणजे.
चॅलेंज हरणार नाही.
हा, अजिबात तुटणार नाही, तुटणारच नाही भाकर.
अरे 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 अरे, शाबास शाबास शाबास.
या, किती पण गोल भाकर.
अहो, चिरा ना तर. चिरा ना तर.
काय झालं तुला?
कशी चिरण?
तव्यापर्यंत जाईल का पण?
होय. अहो, एका हातात भाकर उलटी पालती करून टाकतो.
काय वाटतंय काय तुम्हाला? हा? वाटतंय काय तुम्हाला?
मला
भाकर भाजून खायला भेटली माझी बाजूला तुम्हाला.
पण मला वाटतंय तव्यापर्यंत भाकर जाणार नाही. गाड्या माणसांना कुठे टाकायला येत असते?
हा, घ्या.
बघा की आता.
बास का थापा अजून लांब करू.
अ, काय केलंय?
पण झाली, ओके मध्ये भाकर झाली हा.
बदाम शेक पाजायचा दादा.
बदाम शेक, बदाम शेक नाही दिला तर चालेल, पण मला चॅलेंज कम्प्लीट करायला होतं इथं जवळ आहे की.
आयला, काय का मला पडला होता.
हा.
एक नंबर जमली बरं का.
वर्तुळासारखी गोल गोल केली.
तर का दाखवा भाकर.
भाकर जावा शेकन तवा झाली म्हणायचे.
ओ, दाखवा की.
हा,
थापाय कुणाला भेटत?
दाखवा की.
अहो माझा तवा जळायला इथं पण.
थांब, त्याला गोल करतो.
पटकन भाकर पहिली बाजू दुसरी पडली पाहिजे.
गॅस जळला बाबा माझा इकडे शेवट होता.
ही बघा. हा, घ्या भाकर.
हा, टाका तू तव्या उचलून टाक.
एका हातात उचलून टाकतो. घ्या भाकर, काय त्याला फोटो काढ.
तुम्हाला भाकर खायला तुम्ही एक भाकर खा, तिथं दोन खावा.
असं गोल म्हणा.
दादा, ऐ,
हा, हा.
अजून दोन खाणार का?
तव्या उचलून टाक. इकडे बघा, इकडे बघा. हा.
हा, आत्ता काढतो. हे बघा, काय करायचं, तवा हे ओलातलं काय त्याला आहे ना,
हा. चिमटीत धरून
असं
हळूच गोड घालायचं. म्हणजे होतं काय?
असं घेतो मी पोळाल.
अजिबात नाही. आणि घ्या. ओ या.
आयला खरंच आयला खरंच बरं का,
हा, पाणी लावायचं का?
पाणी
मला मला आवडलं बरं का.
काय सगळं करायला लागलं आता.
नाही नाही लावतो.
पाणी लावायचं का?
अहो, पाण्यापाशी काय.
मनापासून खरंच तुम्ही एकदम छान भाकर केली.
त्याला असं कडकडे पाणी लावायचं याला मस्त पैकी, आणि पाणी सुकलं की भाकर पलटायची.
शिका जरा, बायकोला थोडीफार मदत होईल.
पाणी तर कुणाला बी लावायचं, त्याला पलटी पण करा आले पाहिजे.
अहो, आता एवढं केलं म्हणलं पलटी येत नसते का?
काय काय बाई, तुम्ही एक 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 विचारायला लागलाय.
दादानं भाकर काय गोल गरगरीत केली बरं का.
नाही, मी भाकर, पोळी, चपाती, चपाती तर अशी लाटणार ना चपात्या.
काय नको भाकर अवघड केली तुम्ही.
काय
मला येत नव्हती लग्न झालं तरी भाकर करता.
पांडू दादाचा टॅलेंट आहे बरं का.
नाही दादा, तुम्ही काय देणार चटणीला त्यांना?
कुठं चल मग पप्पा भाकर करते, थांब जा खेळ बाहेर.
तुम्ही काय देणार? तुम्ही बी केलं.
मी वाढदिवसाला झाला.
ए थांब ना, व्हिडिओ घेते ना.
वाढदिवस बिर्याणी खाणार नाही, नाही.
काय चल चल.
वाढदिवसाला नाचायची बोट आहे आमच्या इकडं.
कुठे घेऊन जातात काय माहिती.
मी नाचणार.
आता भाकर भाजल्यावर दाखवते त्यांची मी. कुठं जायचं? थांब ना, मी व्हिडिओ घेते. पप्पांची भाकर दाखवायची. हे लेकरं मला ना कालच्यापासून नुसतं येड लावलंय. येड्यावानी लेकरं करायला लागलेत माझी दोन्हीच्या दोन्ही. तुम्हाला केळीचे चिप्स खायला देऊ का? इथं बसा बरं खात. तर बघा, हे निलेश दादांचं घर आहे. इथं नवीन बांधकाम बांधलेली होती. हो घेता इथं खा. हा, खात बसा दोघं जण. कृष्णाला आवडतं बघा केळीचं चिप्स. त्याला दूध हे दिलं होतं प्यायला आणि पोहे पण दिलं होतं. बॅगेवर बसले आता दोघं जण. दोघं पण खावा. मी पप्पांचा व्हिडिओ घेऊन आले थोडा व्हिडिओ. पप्पांची भाकर दाखवते मी.
आता व्हिडिओ झाल्यानंतर मी करते. कशी बसलं दोघं. ओ झाली होय. होय हो. हो. भाजली का भाकर?
बस किती त्याला काय राव बांधायला एवढं लागतंय. इस्तो बिस्तो असताना.
हो, भाकर कराय कोणी सांगितले?
मला चॅलेंज करत ती भाकर येत नाही म्हणून केली. त्यात काय तुला माहिती ना मला येते.
मला माहिती तुम्हाला सगळं येतं. त्यांना चपाती येते, भाकरी, कालवण येतं, भाजी कुठली पण सांग.
भाजी बिजी सगळं मार.
कुठली पण भाजी सांगा बनवायला, कुठली पण भाजी बनवणार त्यांना.
हा, सोपं आहे सगळं.
होय, सोपं आहे सगळं.
भावानं करून घातलं पाहिजे, म्हणून तुम्ही बी भाकरी शिका, शिका भाकरी. बायकांच्या जीवावर लय अवलंबून राहू नका.
मला लई बरं का, मी चपात्या केली.
त्यांच्या मम्मी येते बघा, ताईंच्या त्या.
होय बाई, हातला तर हातला जेवायचं जायचं
जेवायचं नाही का तुम्हाला?
तुम्ही त्या राजा बाजीराव सारखा दिसता राव, ती कोण आहे तुमचे?
काय माहिती.
नाही.
बहीण नाही, बहीण.
ओळखत नाही.
माझ्या आईची पोरगी आहे ती.
आणि त्यांच्या आईची बहीण कोण आहे?
त्यांच्या आईची बहीण मला काय माहिती, पण त्यांच्या माझ्या आईची पोरगी आहे ती.
माझ्या आईची मोठी मुलगी आहे, माझ्या आईची मोठी मुलगी.
मोठी मुलगी आहे.
आणि माझ्या आईची बारकी.
आणि तुमची मम्मी कुठे आहे?
माझी मम्मी त्यांना येरवायचं.
येणाऱ्यांना जायचं
भाजली का भाजली निमित्तच गेले.
त्याला पापड आणायचा असेल तर त्या तवा गॅसवर भाजावा लागेल, नाहीतर मग
आमचा आप्पा आला होता ना तुमच्या घरी?
आत्याच्या मी करत नाही, नाहीतर मग ती विस्त्यावर लय भारी पापड आणतो.
आपा आलो होतं, सोमदादा आला होता आणि सुटीची मम्मी आली होती.
ती रोटी कशी असते ना तशी मला भाकर
हे दोघं जोड नाही आलेले.
जराशी थापाय पाहिजे.
आता हळूहळू हे पण येते, ओळख नव्हती बहुतेक आहे ना.
तर काय मित्रांनो, थोडा परत विषय झाला, पण दादाने खरोखरच भाकर केली.
आता येते. उसनच असतंय, अगोदर त्यांच्या घरी जायचं मग ते आपल्या घरी येतात, असं असतंय.
कशी वाटली भाकर सांगा. आणि मला काही चुकीचं समजू नका, मी त्यांना करायला लागले पण मला कधी विषय आली की त्यांना येणार नाही, पण आली माझं तीर्थ माझ्या अंगलट आहे.
हा, तुम्ही यायचं घरी. रात्रीच सांगितलं मी, म्हणलंय घरी या म्हणून. आता बर्थडे बघा ह्यांचा 4 तारखेला या बरं का, आदल्या दिवशीच्या 3 तारखेला म्हणजे नियोजन करू आपण दोघी मिळून काय तर.
बर बर बर. बर. आपण बेसन भाकरी आणि मेथीची भाजी बनवू, मला दुसरं काय आवडतच नाही.
नाही सोडणार
येत बी नाही म्हणा की.
बेसनच आवडतं मला, काय असेल ते.
बिर्याणी नाही का होय?
बिर्याणी पण करू, पण बेसन पण करू.
बरे, बेसन पण करू.
आणि
माणसं म्हणते कमी म्हणजे हिला काही येतच नाही तर मग दुसरं काय करणार म्हणते.
आवडतं.
लोकांना माहिती काय काय बनवते मी ती आई.
बनवू का?